महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नवसाला पावणाऱ्या कर्णपुरा देवीच्या यात्रेस सुरुवात झालेली आहे मॅडम, आणि पूर्ण देशभरातून इथं भाविक येतात. अ, प्रशासनाच्या वतीने काय काय जा- काळजी घेण्यात आली?
अम, कर्णपुरा यात्रा जी आहे तर छत्रपती संभाजीनगरमधली देवीची सगळ्यात मोठी यात्रा आहे आणि दर सालाप्रमाणे ह्याही वर्षी जे आहे तर खूप चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे प्रशासनाने केलेले आहे. अ, सर्व पोलीस फोर्स जो आहे म्हणजे आमचं छावणी डिव्हिजन आहे आणि झोन परिमंडळ एक जे आहे आणि तसं सर्व सिटीमधले जे आहे पोलीस स्टाफ जे आहे इथे बंदोबस्तला लावलेला आहे. डे आणि नाईट अशा दोन शिफ्ट आपण केलेल्या आहेत आणि कर्णपुराची जे माता मंदिर आहे तिथून तर पंचवटी चौकापर्यंत जो आहे आपण पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे. व्यवस्थितपणे बॅरिकेटिंग केलेली आहे आणि महिलांचं पुरुषांची वेगवेगळी रांग ठेवून जे आहेत सगळे इथे विक्री करणारे पाळणे वगैरे सगळ्यांच्या जे आहेत व्यवस्थितपणे सोयी केलेल्या आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहेत सर्व पोलीस चोवीस तास इथे तैनात आहे.
सीसीटीव्ही काही लावलेले आहेत का?
हो, अ, जे आहे तर सगळ्या म्हणजे गाभाऱ्यापासून पूर्ण जे आहे मंदिर चौकी आणि पुढच्या चौकी सगळ्या ठिकाणी जे आहे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे आणि जे आहेत एक डीबी पथक वगैरे पण आपण नेमलेले आहेत. टॉवर्स आपण लावलेले आहे की वरून पोलिसांना सुद्धा निदर्शनास येईल की खालून जर कोणी चोर वगैरे जात असेल किंवा कोणी कोणाची हे करत असेल तर त्यांना ते लवकर लक्षात येईल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आपण टॉवर सुद्धा निर्माण केलेले आहेत.
काल जी घटना घडली मॅडम, एक स्वतः सैनिक म्हणून आपण त्याला पकडलेलं आहे, कसे ऑपॉर्च्युनिटी कशी होती आणि कस कशा संदर्भात त्याला पकडलं?
काल जे आहे तर सुमारे साडेतीन ते पाचच्या दरम्यान एक महिला इंडियन आर्मीची जी आहे, इंडियन आर्मीचा सगळा पेहराव केलेली दर्शनासाठी आली होती आणि दर्शनासाठी आल्यानंतर तिने चेहऱ्याला जे आहे मास्क लावलेला होता. मग मास्क लावल्यामुळे जे आहे की त्यांना आपले जे आहे पी एस आय अबूज आणि आमचे सगळे गाभाऱ्यामधली जी टीम होती वाघ आणि सविता पाटील यांनी जे आहे तर तिची टोकणी केली की तुम्ही मास्क का काढ लावलेला आहे, तुम्ही मास्क काढा, कारण काय आहे की इथे आपण फुटेज लावलेले आहे, सी सी टी व्ही लावलेले आहे, तर सगळ्यांना जे आहे तर विदा विदाऊट मास्क त्यांनी आतमध्ये गेलं पाहिजे, त्यांनी आम्हाला लक्षात आलं पाहिजे. परंतु त्यांनी जे आहे मास्क काढण्यासाठी नकार दिला. यांनी दोन तीन वेळेस त्यांना विनंती केली, पण तरी सुद्धा सदरच्या महिलेने जे आहे मास्क काढण्यास नकार दिला आणि मी तुमच्या वरिष्ठांना तुमची कंप्लेंट करेल, मी महिला आहे, तुम्ही मला कसं काय अपोज करता, तुम्ही मला बोलू शकत नाही, तुम्ही कोणी पुरुष मला हे करू शकत नाही. त्यामुळे जे आहे माझ्या टीमनी जे आहे त्यांना इकडे माझ्याकडे आणलं आणि मग आम्ही तिला जे आहे विचारपूस केली असता तिने मला सांगितलं की मी जे आहे माझं नाव मयुरी अनिल शिंदे आहे, मी थर्टी सेवन बटालियनची आहे, उत्तराखंड या ठिकाणी मी सध्या कार्यरत आहे आणि मी जे आहे दोन हजार तेवीसला खडकवासला या ठिकाणी ते ट्रेनिंग घेतलेली आहे. मग त्यावरून आम्ही तिला विचारपूस केली की तू जे आहे तुझे इमिजिएट बॉस कोणी असेल तर त्यांचा नंबर दे किंवा तुझे जे वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याशी आमचं बोलणं करून दे. परंतु सदरची महिला जी आहे टाळाटाळ करत होती. एका व्यक्तीला तिने मला फोन लावून दिला, परंतु सदरची व्यक्ती ही तिच्या कोणत्याही ह्याच्यामधली नव्हती, फक्त ट्रेनमध्ये जी आहे तीही मिलिटरीची व्यक्ती होती आणि ट्रेनमध्ये तिच्याशी ती ओळख झालेली होती. तिने त्यांचा मला नंबर वगैरे दिला. मी ती व्यक्तीला पण व्हेरीफाय केला, ती व्यक्ती खरंच आर्मीमधली आहे का, त्या ठिकाणाहून फोन करते, तिचं लोकेशन वगैरे पण काढून व्हेरीफाय केलं तर ते लक्षात आलं माझ्या की ती व्यक्ती होती आर्मीमधली, परंतु हिने जे आहे तिचा मिसयूज केला की मी आर्मीची आहे आणि मला असं बतावणी केली असता सगळ्यांना त्याच्यावर विश्वास बसावा या पद्धतीने तिने बतावणी केली. परंतु नंतर तिच्या आई वडिलांचा वगैरे नंबर काढला, त्यांच्याशी आम्ही व्हेरीफाय केलं असता सदरची जी आहे मुलगी नाही, ती मुलगा आहे आणि त्यामध्ये ती आम्हाला परत नंतर बतावणी करत होती की मी थर्ड जेंडर आहे आणि म्हणून
नवसाला पावणाऱ्या कर्णपुरा देवीच्या यात्रेस सुरुवात झालेली आहे मॅडम आणि पूर्ण देशभरातून इथं भाविक येतात. अं, प्रशासनाच्या वतीने काय काय जा- काळजी घेण्यात आली?
कर्णपुरा यात्रा जी आहे तर छत्रपती संभाजीनगरमधली देवीची सगळ्यात मोठी यात्रा आहे आणि दर सालाप्रमाणे ह्याही वर्षी जे आहे तर खूप चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे प्रशासनाने केलेलं आहे. सर्व पोलीस फोर्स जो आहे म्हणजे आमचं छावणी डिव्हिजन आहे आणि झोन परिमंडळ एक जे आहे आणि तसं सर्व सिटीमधले जे आहे पोलीस स्टाफ जे आहे इथे बंदोबस्तला लावलेला आहे. डे आणि नाईट अशा दोन शिफ्ट आपण केलेल्या आहेत आणि कर्णपुराची जे माता मंदिर आहे तिथून तर पंचवटी चौकापर्यंत जो आहे आपण पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे, व्यवस्थितपणे बॅरिकेटिंग केलेली आहे आणि महिलांचं पुरुषांची वेगवेगळी रांग ठेवून जे आहेत सगळे इथे विक्री करणारे पाळणे वगैरे सगळ्यांच्या जे आहेत व्यवस्थितपणे सोयी केलेल्या आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहेत सर्व पोलीस चोवीस तास इथे तैनात आहेत.
सीसीटीव्ही काही लावलेले आहेत का?
हो, जे आहे तर सगळ्या म्हणजे गाभाऱ्यापासून पूर्ण जे आहे मंदिर चौकी आणि पुढच्या चौकी सगळ्या ठिकाणी जे आहे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे.
आणि जे आहेत एक डीबी पथक वगैरे पण आपण नेमलेले आहेत, टॉवर्स आपण लावलेले आहे की वरून पोलिसांना सुद्धा निदर्शनास येईल की खालून जर कोणी चोर वगैरे जात असेल किंवा कोणी कोणाची हे करत असेल तर त्यांना ते लवकर लक्षात येईल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आपण टॉवर सुद्धा निर्माण केलेले आहेत.
काल जी घटना घडली मॅडम, एक स्वतः सैनिक म्हणून आपण त्याला पकडलेलं आहे, कसे ऑपॉर्च्युनिटी कशी होती आणि कश कशा संदर्भात त्याला पकडलं?
काल जे आहे तर सुमारे साडेतीन ते पाचच्या दरम्यान एक महिला इंडियन आर्मीची जी आहे, इंडियन आर्मीचा सगळा पेहराव केलेली दर्शनासाठी आली होती आणि दर्शनासाठी आल्यानंतर तिने चेहऱ्याला जे आहे मास्क लावलेला होता. मग मास्क लावल्यामुळे जे आहे की त्यांना आपले जे आहे पी एस आय अबूज आणि आमचे सगळे गाभाऱ्यामधली जी टीम होती वाघ आणि सविता पाटील यांनी जे आहे तर तिची टोकणी केली की तुम्ही मास्क का काढ लावलेला आहे, तुम्ही मास्क काढा, कारण काय आहे की इथे आपण फुटेज लावलेले आहे, सी सी टी व्ही लावलेले आहे, तर सगळ्यांना जे आहे तर विदा विदाऊट मास्क त्यांनी आतमध्ये गेलं पाहिजे, त्यांनी आम्हाला लक्षात आलं पाहिजे. परंतु त्यांनी जे आहे मास्क काढण्यासाठी नकार दिला. यांनी दोन तीन वेळेस त्यांना विनंती केली पण तरी सुद्धा सदरच्या महिलेने जे आहे मास्क काढण्यास नकार दिला आणि मी तुमच्या वरिष्ठांना तुमची कंप्लेंट करेल, मी महिला आहे, तुम्ही मला कसं काय अपोज करता, तुम्ही मला बोलू शकत नाही, तुम्ही कोणी पुरुष मला हे करू शकत नाही. त्यामुळे जे आहे माझ्या टीमनी जे आहे त्यांना इकडे माझ्याकडे आणलं आणि मग आम्ही तिला जे आहे विचारपूस केली असता तिने मला सांगितलं की मी जे आहे माझं नाव मयुरी अनिल शिंदे आहे, मी थर्टी सेवन बटालियनची आहे, उत्तराखंड या ठिकाणी मी सध्या कार्यरत आहे आणि मी जे आहे दोन हजार तेवीसला खडकवासला या ठिकाणी ते ट्रेनिंग घेतलेली आहे. मग त्यावरून आम्ही तिला विचारपूस केली की तू जे आहे तुझे इमिजिएट बॉस कोणी असेल तर त्यांचा नंबर दे किंवा तुझे जे वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्याशी आमचं बोलणं करून दे. परंतु सदरची महिला जी आहे टाळाटाळ करत होती. एका व्यक्तीला तिने मला फोन लावून दिला, परंतु सदरची व्यक्ती ही तिच्या कोणत्याही ह्याच्यामधली नव्हती, फक्त ट्रेनमध्ये जी आहे तीही मिलिटरीची व्यक्ती होती आणि ट्रेनमध्ये तिच्याशी ती ओळख झालेली होती. तिने त्यांचा मला नंबर वगैरे दिला. मी ती व्यक्तीला पण व्हेरीफाय केला, ती व्यक्ती खरंच आर्मीमधली आहे का, त्या ठिकाणाहून फोन करते, तिचं लोकेशन वगैरे पण काढून व्हेरीफाय केलं तर ते लक्षात आलं माझ्या की ती व्यक्ती होती आर्मीमधली, परंतु हिने जे आहे तिचा मिसयूज केला की मी आर्मीची आहे आणि मला असं बतावणी केली असता सगळ्यांना त्याच्यावर विश्वास बसावा या पद्धतीने तिने बतावणी केली. परंतु नंतर तिच्या आई वडिलांचा वगैरे नंबर काढला, त्यांच्याशी आम्ही व्हेरीफाय केलं असता सदरची जी आहे मुलगी नाही, ती मुलगा आहे आणि त्यामध्ये ती आम्हाला परत नंतर बतावणी करत होती की मी थर्ड जेंडर आहे आणि म्हणून.